तर सोमवारी सरसंघचालक मोहन भागवत यांनी मणिपूरबाबत केंद्रानं लक्ष द्यायला हवं अशा कानपिचक्या दिलेल्या होत्या. त्यानंतर आज प्रवीण दरेकरांनी स्पष्ट केलंय की RSS ही आमची मातृत्व पितृत्व संस्था आहे, आमच्यासाठी ती दिशादर्शक असते. सरसंघचालकांच्या सूचनेबाबत नक्कीच विचार करत मणिपूर संदर्भात केंद्र सरकार लक्ष घालेल असं त्यांनी म्हटलंय.
शेवटी RSS हा आमचा पालक आहे, आमची मातृत्व पितृत्व असणारी संस्था आहे. त्याच्यामुळे सरसंघ संचालक जे काही मार्गदर्शन करत असतात ते पक्षाला, कार्यकर्त्यांना दिशादर्शक असतं आणि त्यांनी ज्या काही सूचना, भूमिका मांडले त्याचा निश्चितच सकारात्मक विचार करून वाटचाल त्या ठिकाणी करता येईल.
भाऊ, मणिपूरचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. एक वर्षापासून मणिपूर जे आहे ते शांततेची वाट पाहत आहे असं ते म्हणतात.
नाही, त्याची दखल केंद्र सरकार निश्चितपणे या ठिकाणी घेईल. आणखी गतीनं त्यावर.